श्रीमान सरकारांना एक काम सांगितलं की दुसराच काहीतरी उद्योग ते करून ठेवतात आणि ते कसं ते पुढे तुम्हाला मी सांगतेच. इथं तुम्हाला दिसत असेल तर आई काजू निवडते आणि हे आले होते ड्युटीवरनं, चहा वगैरे घेतला आणि मला म्हटलं की चिवडा केलेला नाही का, म्हटलं करायचं आहे परंतु खोबरं वगैरे कट करायचं. त्यांना मी एक खोबळा दिला होता, त्यांनी तीन खोबळे कट केले चिवड्यासाठी, एवढे लागतही नाहीत, तर असा उद्योग झालेला आहे. आणि मी किचनमध्ये आले रे आले की हिची लुडबुड तिकडे सुरू झाली म्हणायची. आणि मग काय इकडे ट्रायपॉडला हात लावू, ट्रॉलीला हात लावू सुरूच असतं, त्यामुळे तिला लक्ष देत देत तिकडे मी मस्तपैकी चिवडा बनवण्यासाठीची सगळी तयारी करून घेते. दिसत असेल तुम्हाला तर डाळवं, खोबरं, त्यासोबत शेंगदाणे मस्त फ्राय करून घेतलेले आहेत, कढीपत्ता वगैरे सगळं. ह्याची डिटेल रेसिपी आपल्या चॅनलवरती व्लॉग आलेला आहे, तो तुम्ही चेकआउट नक्की करू शकता. आणि इकडे छान चिवडा मसाला याच्यावरती पसरवून घेतला आणि दोन भांड्यामध्ये मी हे ट्रान्सफर करते, कारण माझ्याकडे मोठे भांडे तेवढे नाही आहेत. तर इकडे प्रसादासाठी बाजूला काढून ठेवला आणि मग पिल्लूला खायला दिला आणि आई इथं यमदीपदानासाठीचा दिवा बनवून घेते आहे. आणि हे व्यस्त आहेत लेकीचं कौतुक करण्यामध्ये. म्हटलं इथं छान रमली आहे तोपर्यंत मी इकडे धान्याच्या राशी भरून घेते आणि पूजेचं ताट तयार आहे. आता पटकन छान साडी नेसते आणि त्यानंतर तयार झाले मी धनत्रयोदशीच्या पूजेसाठी. इकडे पूजेची मांडणी करण्या अगोदर हे रांगोळीचे पॅचेस साईडला ठेवून घेतले, त्यानंतर मांडणी केली आणि छानपैकी सागरसंगीत अशी पूजा केलेली आहे. पूजा झाल्यानंतर इकडे यमदीपदान करण्यासाठी मी घराच्या दक्षिणेकडे तोंड करून हा दिवा प्रज्वलित केला आणि तिकडे मग हळदी कुंकू लावून त्याची पूजा करून नमस्कार केला. घरातल्या सगळ्यांचं इवन प्रत्येकाचंच आरोग्य चांगलं राहू दे यासाठी प्रार्थना केली आणि म्हटलं आज काहीतरी खरेदी करावं लागतं तर त्यासाठी बाळासाठी काहीतरी घेऊ. मग नंतर ना आम्ही चेन बघितले, हातातले बघितले, पण काही आवडलं नाही आणि तिला साईज पण होत नव्हती. आणि मग नंतर ना तिथून आम्ही आलो. येताना काय घेऊन आलो तर हे चांदीचं नाणं. तर चला भेटूया, बाय.